हाय फ्रेंड्स, मी वर्षा वर्षा अँड प्रांजल व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. माझा सेवन्टी एटवा मिनी व्लॉग. तर मी चालली आहे आता गणपतीच्या आरतीसाठी. त्यासाठी प्रांजल म्हणते, मम्मी तुला तर कंटेनच पाहिजे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मी म्हटलं चुप कर. मी मस्त अशी तयारी केली, छान माझ्या आवडीचे कानातले घातले, मस्त सिम्पलशी तयारी केली आणि हे मस्त असं लॉंग टॉप घातलं मी. आता चालली आहे मी आरतीला. तर इथं आले, आरती स्टार्ट झाली आहे. हे माझे फ्रेंड जे घराजवळच राहते माझ्या, आणि इथं प्रोग्राम पण आहे दोन तीन दिवस. तर संगीत आज आहे संगीत खुर्ची. तर माईकमध्ये बायकाला आवाज येत नव्हता, ते दादा खाली येऊन समजून सांगले. स्टार्ट झाला, एका बाईला हात लावून शनी आपल्या आपल्या खुर्चीवर बसून जाणार आहे. तर मी फक्त व्हिडिओ आणि फोटो काढत होती, कारण की मी खेळायला लागली की पहिल्याच राऊंडमध्ये हारून जाते. मी खेळतच नाही. मी छान व्हिडिओ बनवले, फोटो काढले, दर्शन घेतलं बाप्पाचं. नंतर आम्ही, माझी फ्रेंड जी आहे तिची मुलगी लहानी घरी होती, तर आम्ही जास्त वेळ नाही थांबले. थोडा वेळ मस्त छान फोटो गिटो काढले, बायका बसल्या खेळत, आम्ही निघल्या घरी जाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर.